आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर राज्यातील अनेक पर्यटक त्या ठिकाणी अडकून पडले आहेत. त्यांना सुखरूप महाराष्ट्रात आणण्यासाठी शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः श्रीनगर येथे पोहोचले. तिथे पोहोचताच त्यांनी विमानतळाच्या जवळ असलेल्या कॅम्पमध्ये जाऊन राज्यातील पर्यटकांची भेट घेतली. या ठिकाणी अडकलेल्या काही पर्यटकांनी उपमुख्यमंत्री महोदयांशी फोनवरून संवाद साधून मदतीची मागणी केली होती. यासाठी उपमुख्यमंत्री महोदयांनी खासदार माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचे स्वीय सहाय्यक माननीय अभिजित दरेकर आणि उपजिल्हाप्रमुख माननीय राजेश कदम यांच्यासह शिवसेनेच्या मदत पथकाला या ठिकाणी अडकलेल्या राज्यातील पर्यटकांच्या मदतीसाठी पाठवले. या मदतकार्याला वेग येण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांनी श्रीनगर येथे पोहोचून पर्यटकांची भेट घेतली. तसेच त्यांच्याशी संवाद साधून सुखरूप आपल्याला लवकर घरी नेण्यात येईल, त्यासाठी विशेष विमानाची सोय करण्यात आल्याचे सांगत या सर्वांना मदतीचा आधार दिला. तर शिंदे साहेबांच्या रूपाने आपल्यासाठी आपल्या हक्काचा माणूस मदतीला धावून आल्याची भावना यावेळी
लक्ष केलं पाहिजे.
आम्हाला असं वाटलं आपलं
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांची फार मदत.
गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत.
सगळे आपली माणसं आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार. किती वेळ होते, साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे.